जय जिजाऊ, जय शिवराय. बुलंद छावा छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने गेल्या एकवीस वर्षापासून आम्ही छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करतो. या जयंतीच्या माध्यमातून अनेक विविध कार्यक्रम राबवले जातात. त्या कार्यक्रमामध्ये या वर्षीचं विशेष महत्त्व म्हणजे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे आपल्या या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहिले. तसेच विविध पक्षातील सर्व मान्यवर या आपल्या या अ, शोभायात्रेमध्ये सहभागी होऊन त्यांनी आपल्या या बुलंद छावाच्या अ, संभाजी महाराज जयंती उत्सव समितीची शोभा वाढवली. तसेच विविध कार्यक्रमाचे आम्हाला त्यांनी यापूर्वी म्हणले की बाबा एक दिवस साजरी न करता वर्षभरही जयंती साजरी केल्या जावी. तर आम्ही यावर्षीपासून या वर्षामध्ये बरेचसे काही उपक्रम.
काय सांगाल, यावेळेस अ, प्रथमच छत्रपती संभाजीनगर हे नाव झाल्याच्या नंतर अ, जयंती साजरी होत आहे, अ, कशा पद्धतीने आपण साजरी करतात?
छत्रपती संभाजीनगर हे नाव आता जरी झालं असलं तर बुलंद छावा मराठा युवा परिषद पहिल्यापासून संभाजीनगर हे नाव लावलं जातं आणि आता अति- अत्यंत आनंद होत आहे या गोष्टीचा की संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर हे नाव झालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने बुलंद छावा मराठा युवा परिषद जोही उपक्रम राबवते, छत्रपती संभाजी महाराज जयंती उप- उत्सव असेल, छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव असेल किंवा राजमाता जिजाऊ जयंती उत्सव असेल, त्यामध्ये अर्वाच्य प्रकारचा कोणताही प्रकार न करता सर्व महिला भगिनी यामध्ये सहभागी होतील आणि अत्यंत आनंदाने हा उत्सव साजरा होईल. या माध्यमातून आम्ही कार्यक्रम घेत असतो आणि त्या माध्यमातून जयंती उत्सव साजरा होतो.
अ, आज काय काय कार्यक्रम घेण्यात आलेले आहे?
आज आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. शोभायात्रेमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होते. त्यांनी पूजन करून या शोभायात्रेला सुरुवात केली आणि अत्यंत उत्साहामध्ये सर्व समाज बांधव यामध्ये सहभागी झाले आणि सर्व पक्षीय नेते यामध्ये सहभागी झाले.
Thank you.
Chhatrapati Sambhaji Maharaj जयंती आम्ही बुलंद छावा अ, जो एकवीस वर्षापासून अति उत्साह साजरी करतो. दोन हजार सहा तसं एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून आम्ही छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी करतो. परंतु दोन हजार सहापासून आम्ही अशी उत्साहात दोन हजार तीनपासून अगदी उत्साह साजरा करतो. पण दोन हजार सहापासून आम्ही या टी व्ही सेंटर चौकात फार मोठमोठे सार्वजनिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम घेतो. आणि विशेष आनंदाची बाब म्हणजे की ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला जयंती साजरी करायचो त्या पिरियडला फक्त आम्ही एक तीन ते चार जण या बुलंद छावाचे म्हणून आम्ही एक लोकांना परिचित राहायचे. लोक म्हणायचे बा बुलंद छावा काय आहे, फक्त एक दोन ते चार लोक आहे. परंतु आज बुलंद छावाची एवढी निर्मिती झालेली आहे की आज आमच्याकडं जयंतीला अध्यक्ष व्हायचं तर आमचे लोक वेटिंगवर आहे. आणि मागच्या वर्षी जे आमची संभाजी महाराज जयंती झाली, संभाजी महाराज जयंतीला अक्षरशः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आले आणि महाराष्ट्र आपल्या संभाजीनगर जिल्ह्यातील जेवढे नगरसेवक आहे, नगरसेवक, चारी पाची आमदार, पाच सहा अ, सगळ्या पक्षाचे अध्यक्ष आणि छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील जेवढे मंत्री आहे तेवढे मंत्री आमच्या या छत्रपती संभाजी महाराज जयंतीला अ, भेट देतात. आणि यावर्षी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आमच्या कार्यक्रमाच्या म, हे शोभा तर वाढवली, पण आमच्या कार्यक्रमाच्या रॅलीचे उद्घाटन त्यांनी केलं आणि विभागीय आयुक्तालयापासून तर संभाजी महाराजांच्या स्मारकापर्यंत आमच्याबरोबर ते पायी रॅलीत आले आणि त्यांनी खूप आमच्या आज रॅलीचा आनंद व्यक्त केला. आणि आम्हाला त्यांनी कौतुकाने सांगितलं की संभाजी महाराज जयंती साजरी करावं तर ही फक्त बुलंद छावाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि बुलंद छावानीच करावं. आणि खूप आम्हाला अभि- आ- आनंद वाटला की आज एवढं उत्स्फूर्तपणे आम्हाला सर्वसामान्य शिवभक्तांनी आणि सर्वसामान्य पब्लिकने आम्हाला खूप प्रतिसाद दिला आणि आम्ही सर्वांचे आज खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.